महायुती सरकारच्या अखेरच्या अधिवेशनात नक्सल विरोधी असं बिल आणण्यात येत आहे. अर्बन नक्सल या विरोधात याला आळा घालण्यासाठी अशा पद्धतीचा एक कायदा महायुती सरकार करू पाहतंय. याच्याचबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आहेत. जितेंद्र आव्हाडजी, ज्या पद्धतीनं हे अर्बन नक्सल विरोधी कायदा येऊ घातलेला आहे, त्याचे सॅलियंट फीचर्स काय आहेत, नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि कुठल्या गोष्टींना आळा घालण्याचा यामध्ये म्हणणं?
सॅलियंट फीचर्स अतिशय घाणेरडे आणि या सरकारच्या विरोधात तुम्ही बोललात, या सरकारच्या पॉलिसी विरुद्ध बोललात, त्याचं काही अर्बन नक्सलला काही डेफिनेशनच नाही आहे ना. अर्बन नक्सलला काय डेफिनेशन आहे? शीतल साठे आणि तिचा नवरा सचिन माळी हे दोघं विद्रोही गायक होते, त्यांना तुम्ही आतमध्ये टाकून दिलं.
3 वर्ष.
मी अनेक लेख लिहितो तेव्हा मी व्यवस्थेविरुद्ध बोलत असतो, मी कर्मकांडाविरुद्ध बोलत असतो, मी इथल्या ब्राह्मणिकल डॉमिनन्स विरुद्ध बोलत असतो. म्हणजे मी काय नक्षल झालो? हे म्हणजे जी सिव्हिल सोसायटी हळूहळू हळू देशामध्ये तयार होते, जी अमेरिकेत आहे, लंडनमध्ये, एका मॅच्युअर्ड डेमोक्रेसीला एक नॉन पॉलिटिकल दिशा द्यायची असते आणि ती नॉन पॉलिटिकल दिशा ही नेहमी सिव्हिल सोसायटी देत असते. त्या सिव्हिल सोसायटीचा यांना त्रास होतोय. मग ते विशंभर चौधरी असो, असीम सरोदे असो, तीस्ता सेटलवाड असो, अंजली दमानिया असो, त्यांना वाटतंय दुश्मन आहेत आपले. मग ह्यांना दाबायचे कसे? कारण का ते काय कुठल्याही गुन्ह्यात नाहीत, राजकीय नाहीत, टाकून द्या आतमध्ये.
परंतु यामध्ये अर्बन नक्सल असा उल्लेख करण्यात आलेला आहे का? कारण संविधानात अर्बन नक्सल या शब्दाचं डेफिनेशन नाहीये.
हे ना, हे काय उद्देश? नक्षलवादाचा धोका केवळ नक्षलग्रस्त राज्यांच्या दुर्गम भागापुरता राहिलेला नसून आता तो शहरी भागातही आलेला आहे. तुम्हाला शहरी अड्डे माहिती आहेत ना, मग उडवून टाका.
शहरी नक्सल.
हे काही नाही, हे कुठल्याही माणसाला जो सरकारच्या विरोधात असेल, त्यांच्या व्यवस्थेच्या विरोधात असेल, त्यांच्या पॉलिसीच्या विरोधात असेल, त्याला आतमध्ये टाकण्याचं काम आहे.
आपण यापूर्वी पाहिलं काही इंटेलेक्च्युअल जसे डॉक्टर आनंद तेलतुंबडे असतील, सुधा भारद्वाज असतील किंवा गौतम नवलखा असतील, यांना सुद्धा अटक करण्यात आलेली होती, मात्र त्यांना नंतर सोडण्यात आलं काही वर्षांनी.
काय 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 पुरावे, काय पुरावे? माझा प्रश्न आहे की तिथे एका केसमधनं पेगॅसस वापरून काही पेपर आत घालण्यात आले होते, ते पेपर बरोबर बाहेर काढले आणि त्यांना अटक केली मेलमधनं.
मेलमधून.
पेगॅसस पहिल्यांदा महाराष्ट्रात येतच कसं?
मी तेव्हापासून ओरडतोय पेगॅसस, जेव्हा जास्त याच्याबद्दल चर्चा होत नव्हती. हे पेगॅसस आणायला इस्रायलला गेलं कोण होतं? आपण काहीच चौकशी करत नाही.
बिलामध्ये तर उद्देश स्पष्ट केलेले आहेत. आता जर याला विरोध असेल तर तुम्ही नेमके काय मुद्दे मांडणार आहात, कशा पद्धतीने याला विरोध करणार
नाही, हे तर खूप, आम्ही तर पहिल्यांदा सांगतोय की हे लपून छपून हे बिलच पास करत होते. चला काढा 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 काढा, म्हणजे कालच्या गोंधळात असतं ते बिल पास पण झालं असतं. हे म्हणजे दुसरा UAPA आहे. घाला आतमध्ये 3 वर्ष सडवा, अख्खं घरदार उद्ध्वस्त होतं लोकांचं. वैचारिक लढाई आहे, आमचे विचार आम्ही मांडणार. आम्ही काय कोणाला गोळ्या घालायला गेलो नाही.
आळा घालण्यासाठी नेमके काय काय तरतुदी याच्यामध्ये सांगण्यात आल्या?
तुम्हाला सांगितलंय ना मी, आता एक तर नवीन आहे की तुम्हाला 90 दिवस जेलमध्ये ठेवू शकतात ते, बेल नावाची तरतूदच नाही. म्हणजे 3 महिने तिथेच गेले. तुम्हाला 89व्या दिवशी बेल नाकारायचा आणि जेलमध्ये टाकून द्यायचा. म्हणजे बेलचे तुमचे 90 दिवस हे पोलीस कस्टडीत जाणार आणि नंतर तुम्ही न्यायालयीन कोठडी. त्या कोठडीचं नाव पण काहीतरी बदलण्यात आलंय, ते मी अजून पूर्ण वाचलं नाही. पण मला जेव्हा हे सगळं दिसलं तेव्हा महाराष्ट्राला हे बिल आधीच अवगत करावं की काय पद्धतीने राज्य व्यवस्था चालली आहे. म्हणजे त्यांच्या कुठल्याही घोषणेविरुद्ध बोलायचं नाही, त्यांच्या कशाच्याही विरोधात बोलायचं नाही. बोललात
तर उद्या विधान परिषद निवडणुका आहेत, आता जर हे बिल आणणार असतील तर विरोधी पक्ष यावरती एकत्रित होऊन याचा विरोध करणार.
नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत. हे आमच्या लक्षात आणून दिलं पृथ्वीराज चव्हाण बाबांनी. त्यांनी सांगितलं हे बिल तुम्ही असं आणताच कसं, आम्हाला चर्चा करायची याच्यावर. चर्चेला वेळ पण नाहीये आणि नियमानुसार बिलावरती 4-4 दिवस चर्चा होऊ शकते. आता हे काय करतील, गोंधळ घालतील आणि बिल पास करून घेतील.
तर हे होते jitendra awhad, ज्यांनी या ठिकाणी अर्बन नक्सल विरोधात एक नवीन कायदा जो येऊ घातलेला आहे यावरती बिना चर्चेचा हा कायदा पास करण्याचा घाट सरकार घालत असल्याचा आरोप करतायत. अर्थात आता हे तथ्य समोर आल्यानंतर विरोधी पक्ष याला कसा विरोध करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.